नमस्कार. तर काय स्थानिक किंमत. आता पहिला जो चॅप्टर आहे का तो आहे संख्या आणि संख्या पद्धती. मग प पहिलं काय आहे? स्थानिक किंमत. तर स्थानिक किंमत म्हणजे काय असतं? तर कोणत्याही संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत ही त्या संख्येतील त्या अंकाच्या एकक, दशक, शतक अशा स्थानावरून ठरते. आता बघायचं आपण एक एक्झाम्पल बघूया. आता इथं घेतले आपण नऊ, आठ आणि दोन. आता या अंकाची आपल्याला स्थानिक किंमत करायची आहे. तर स्थानिक किंमत कशावरून ठरते? हे पहिले जो उजव्या साईडचा असतो का तो असतो एकक, दुसरा नंबर असतो तो असतो दशक, तिसरा असतो शतक, नंतर तसंच मग हजार, दहा हजार, लक्ष, दहा लक्ष, कोटी आणि दहा कोटी. तर मग आता हे हे अंकाची स्थानिक आता तुम्हाला विचारलं तर यातील आठ अंक, पहिल्यांदा काय दोन अंकाची स्थानिक किंमत काय, दोन हे कोणत्या स्थानी असतो? एकक. एकक स्थानाची काय असते? एक असते. तर मग ह्याची स्थानिक दोनची स्थानिक किंमत झाली दोन. तसंच मग आता विचारलं आपल्याला आठची स्थानिक किंमत काय आहे, तर आठ कोणत्या स्थानावर आहे? दशक. दशकची काय असते? दहा असते. तर मग काय झाली? ह्याची झाली ऐंशी. नंतर नऊ कोणत्या स्थानी आहे? शतक. तर शतकला काय असतो? शंभर. तर नऊची काय झाली? नऊशे झाली. मग झाली स्थानिक किंमत, इथं संपलं. तर समजलं का? येस. नंतर काय? सम, विषम, मूळ आणि संयुक्त संख्या आपल्याला बघायचे. सगळ्यात आधी काय बघायचे? समसंख्या. तर समसंख्या म्हणजे काय असतो? ज्या संख्येला दोनने निशेष भाग म्हणजे बाकी काहीच उरत नाही त्या संख्येला समसंख्या म्हणतात. आणि आणि हेच नाही तर आणखीन एक आहे, आपण जेव्हा भागाकार जेव्हा मोठा येईल तेव्हा आपल्याला कळणार नाही, आपलं म्हणजे टाईम लागल आणि आपल्याला जरासं हे पण होईल. मग त्यासाठी मग काय करायचं, ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन, चार, सहा, आठ आणि झिरो हे अंक असतील तर त्या संख्येला काय म्हणायचं? समसंख्या. तर आता ही काय, हे आठ, दोन आणि चार. आता ह्याच्या एकक स्थानी काय आहे? चार आहे. चार चार बघा इथं आहे का दिलेला? हो आहे. तर मग ही कोणती संख्या झाली? समसंख्या. तसंच आता बघा नंतर काय आता बघायचं विषम संख्या. आता विषम संख्या म्हणजे काय? आता ह्या आता एक घेतली तर चार कट करू आपण. आता चार केले आपण कट. हा, तर आता आता इथं घेतला एक, चारच्या जागी घेतला एक. आता बघा आता आता आपल्याला काय करायचं, दोनने भागाकार करायचं. मग दोनने बघितला बे चौक आठ, बे एक बे एक तर उरला, बाकी एक उरते, म्हणजे ही झाली विषम संख्या. आणि तसंच जर एकक स्थानी काय असेल, एक असेल, एक असेल, तीन असेल, पाच असेल, सात असेल किंवा नऊ असतात. हे जर अंक जर इथं एकक स्थानी आले तर त्या संख्येला आपण काय म्हणतो आपण? विषम संख्या म्हणतो. तर आता काय आपण बघू, आता आपण बघूया आता मूळ संख्या. हे ते समजलं का? सम, विषम आणि से स्थानिक किंमत, हो समजलं. नंतर काय ए आता आपण बघूया मूळ संख्या. तर मूळ संख्या म्हणजे काय? आता एक स संख्या दिलेली असते आणि ती बघायची असते आपल्याला मूळ का नाही. तर ते कसं बघायचं? तर त्या संख्येला एक आणि जी संख्या दिली आहे त्या संख्येने जर भाग जात असेल तर त्या संख्येला काय म्हणतात? मूळ संख्या. आता इथं एक उदाहरणामध्ये दिले दोन आहे. आता दोनला एकने एक भाग जातो आणि दो त्या संख्येने म्हणजे दोनने एक भाग जातो, तर ही संख्या झाली मूळ. तसंच तीन, तीनला काय एकने एक जातो, दोनने जात नाही, तीन म्हणजे त्या संख्येने जातो, म्हणजे ही पण काय झाली मूळ. तसंच मग आता तेवीस, तेवीसला एकने जातो आणि मधल्या कोणत्याही संख्येने भाग जात नाही, पण तेवीसने त्या संख्येला जातो, तर ही पण काय झाली मूळ. मग अशा ह्या मूळ संख्या असतात. मग आता ज्या मूळ संख्या नसतात, ज्या मूळ संख्या म्हणजे काय, मूळ संख्या नसतात त्यांनाच काय म्हणतो आपण? संयुक्त संख्या. मग जसं की चार मूळ सोडल्या तर जे बाकीच्या असतात का त्या असतात संयुक्त. मग काय असतं? चार एक संयुक्त आहे, सहा एक संयुक्त आहे, आठ पण संयुक्त संख्या आहे. झालं. आता इथं दोन महत्त्वाच्या लाईन आहेत. तर महत्त्वाच्या लाईन काय? एक ही मूळ संख्या नाही, तसेच ही संयुक्त संख्या नाही, बरोबर आहे. एकने तिन्हीच एकने भाग जातो आणि त्या संख्येने पण मग ही असं नाही की ना एकने जातो म्हणजे अशी दुसरी संख्या नाही. मग ही लक्षात ठेवायचं की एक मूळ पण नाही आणि संयुक्त नाही, आणि आणि शून्य जी संख्या आहे का ती सम पण नाही आहे आणि विषम पण नाही आहे. नंतर आता इथलं आपल्याला ना हे मूळ संख्या दिलेल्या आहेत दोन ते शंभर, म्हणजे एक ते शंभर पण एक धरला नाही, दोनपासून ते शंभरपर्यंत दिला आहे. तर किती संख्या आहेत? दोन ते शंभरमध्ये पंचवीस पंचवीस मूळ संख्या आहे आणि उरल्या ज्या असेल त्या संयुक्त असतील. मग संयुक्त किती झाल्या? चौऱ्याहत्तर संख्या झाल्या. Thanks. I hope तुम्हाला हे समजलं असेल. धन्यवाद.